ड्रग्ज प्रकरणाची पोलिसांना आपण माहिती दिली, काही जण मात्र कांगावा करतायत. राणा जगजित सिंग पाटलांचा ओमराजेंवर निशाणा, तर कुठल्याही पक्षाचा आरोपी असला तरी सोडणार नाही, पालकमंत्री सरनाईक यांचं आश्वासन. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांशी मंत्री चंद्रकांत पाटलांची चर्चा, त्यावेळेस आंदोलकांना बाजूला करू नका, आपण चर्चा करायला आलोय, चंद्रकांत पाटलांची पोलिसांना तंबी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि छगन भुजबळ राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात एकत्र, भुजबळांची अजित पवारांवरची नाराजी दूर झाल्याची चर्चा. आदिती तटकरे यांचे सरकारच्या शंभर दिवसांच्या कामगिरीमधले खाते अव्वल, रायगडमध्ये त्याचा जल्लोष सुरू. लातूर महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राला पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसलेंची अचानक भेट. शहराला पिवळसर पाण्याचा पुरवठा होत असल्यानं हरंगुळ येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट देत घेतली माहिती. राष्ट्रवादीच्या गौरवशाली महाराष्ट्र सोहळ्यामध्ये पद्मविभूषण जावेद अख्तर यांचा सत्कार, तर ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक सदानंद मोरे, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांचाही सन्मान. कुंभमेळ्यासाठी केंद्राकडून अद्याप किती निधी मिळणार हे निश्चित झालेलं नसलं तरी निधी कमी पडू देणार नाही, मंत्री गिरीश महाजनांचं वक्तव्य. कुंभमेळ्याची सगळी कामं वेळेत पूर्ण होतील, महाजनांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेसचा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव वरळीतील जांभोरी मैदानावर चार मे पर्यंत चालणाऱ्या महोत्सवातून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडणार. इजाज खानचा हाऊस अरेस्ट हा शो म्हणजे अश्लीलतेचा कळस, हा शो त्वरित बंद करण्यात यावा, आमदार चित्रा वाघ यांची माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे त्यांनी केली मागणी. धुळ्यात आंबेडकरी संघटनांचा रास्ता रोको आंदोलन, मध्यवर्ती बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची आंदोलकांची मागणी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.